रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी अमावस्येला दीपपूजन कसं करावं, कणकेचे दिवे कसे तयार करावेत, लहान मुलांना कसे ओवाळावे, त्यानंतर या दिवशी आपण जे कणकेचे दिवे केले त्याचं नंतर काय करावं, नैवेद्य काय दाखवावा, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून ओळखलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. शास्त्रानुसार अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते. ज्यावेळेस अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची पुरेशी सोय नव्हती तेव्हा दीपपूजन केलं जायचं आणि श्रावण महिन्यामध्ये बरेचसे सणवार असतात आणि आपण जेव्हा यावेळेस दीपपूजन करतो त्यावेळेस सगळे जे दिवे आहेत ते स्वच्छ करून ठेवतो, त्यामुळे आपल्याला येत्या सणवारांना देखील घाई गडबड होत नाही, यासाठी देखील हे दीपपूजन असावं. यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. ही अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3:50 सुरू होईल, तर 4 ऑगस्टला दुपारी 4:42 संपेल आणि नंतर उदय तिथीनुसार ही अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाईल. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे हे घासून पुसून लख्ख करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही देवघरामध्ये करू शकता किंवा सेपरेट पाटावरती देखील मांडून करू शकता. जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. अमावस्येच्या दिवशी घरातील स्वच्छता केल्याने घरातील अलक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास होतो. तर त्यासाठी घरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वच्छता ही आवर्जून करावी. घरातील जाळं जळमटं, केर कचरा, जुने फाटक्या वस्तू किंवा जुने कपडे, फाटक्या तुटक्या वस्तू, फाटकी घड्याळी, इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा वस्तू घरामधून बाहेर काढून टाकल्याने घरातून अलक्ष्मी जी धुळीच्या स्वरूपात जी आपल्या घरामध्ये साठलेली असते तर ती निघून जाते आणि घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. त्यासाठी तुम्ही घरातून या दिवशी जी तुटक्या फुटक्या किंवा जुन्या वस्तू आहेत त्या घराबाहेर टाकून घराची स्वच्छता ही आवर्जून करावी. त्यानंतर आपण जी पूजा मांडणी करणार आहोत त्यासाठी चौरंगावरती लाल किंवा पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती आपण इथे मी पिंपळाची पानं ठेवलेली आहे, तुम्ही विड्याची पानं ठेवू शकता किंवा तांदळाच्या राशीवर दिवे मांडू शकता. जोड विड्याची पानं घेतलेले, त्यावरती अक्षदा वाहून हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा वाहिलेला आहे. कापसाचं वस्त्र, दुर्वा आणि एक फूल वाहिलेलं आहे. अशी गणपती बाप्पांची पूजा करायची, कारण गणपती बाप्पांशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही.
कोणतीही पूजा करताना सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा असतो. तर मी देवघरामध्ये दिवा लावलेला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला दाखवलेला नाही. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला दिवे मांडायचे आहेत. तर जेवढे दिवे आपल्याजवळ आहेत तर तेवढे दिवे आपण या पूजेमध्ये मांडायचे आहेत. अगदी एक दिवा मांडला तरी देखील चालेल. या दिवशी आपण दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर इथे पिंपळाच्या पानावरती मी थोड्याशा अक्षदांचं आसन देऊन हळदी कुंकू वाहून त्यावरती दिवे ठेवणार आहे. तर तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवू शकता किंवा फक्त अक्षदाचं आसन ठेवून त्यावरती देखील दिवे ठेवू शकता. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या रात्री जी माता लक्ष्मी आहे ती पिंपळाच्या पानामध्ये वास करत असते. त्यासाठी पिंपळाच्या पानावरती मी ते पूजा केलेली आहे. असं केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकटेही दूर होतात. तर ही पिंपळाची पाने आहे ती अमावस्येच्या दिवशी कधीही तोडायची नाहीत, आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. या दिवशी दिव्यांची पूजा करून दिव्यांच्या पूजेला एक नैवेद्य दाखवला जातो, ते म्हणजे कणकेचे दिवे. तर कणकेचे दिवे नैवेद्य दाखवण्याला या दिवशी मान आहे. कणकेचे दिवे बनवत असताना आपली जी गव्हाची कणिक असते तर त्या कणकेमध्ये थोडासा गूळ घालून तूप घालून हे दिवे बनवायचे असतात. उकडलेल्या दिव्यामध्ये तूप घालून आपण हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. तर दिवे बनवत असताना काही जण 5 बनवतात, 7 बनवतात किंवा 11 दिवे बनवतात. तर तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही दिवे बनवू शकता. दिव्यांना देखील आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातींना, ज्योतींना फार महत्त्व असते. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत असं म्हटलं जातं. हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणून मुलांना देखील वंशाचा दिवा असं म्हटलं जातं, जे वंश उजळून काढतील असं मानलं जातं. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्याने आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्या मुलांना देखील मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघालेल्या त्या रात्रीला दिव्याची आवस असं म्हटलं जाऊ लागलं.
यानंतर कणकेचे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आणि दिव्यांना या कणकेच्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि नैवेद्य देखील याच दिव्यांचा दाखवायचा आहे. पहिल्यांदा आपण दिव्यांची जी पूजा केली आहे त्यांना ओवाळायचं, त्यानंतर आपल्या घरातील सर्व देवी देवतांना ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते दिवे आपण पूजेमध्ये अशा प्रकारे नैवेद्य स्वरूपात मांडणार आहोत. तर दिवे आपण तसेच जर कापडावरती ठेवलं तर कापड देखील खराब होईल आणि दिवा कधीही आसनाशिवाय ठेवत नसतात. त्यासाठी पिंपळाच्या पानावरती थोडेसे अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती हा दिवा ठेवलेला आहे. लहान मुलांना देखील आपण आपल्या देवांना ओवाळून घेतल्यानंतर या दिव्यांनी लहान मुलांना ओवाळून घ्यायचं. त्यानंतर हे दिवे पूजेमध्ये नैवेद्य स्वरूपात मांडायचे आहेत आणि त्यानंतर हे दिवे जेव्हा विजतील, मावळतील त्यावेळेस आपण हे दिवे प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. तुम्हाला जर प्रसाद म्हणून खायचं नसेल तर हे दिवे तुम्ही गाईला घालू शकता. आपण पूजेमध्ये एक विडा देखील मांडायचा आहे. जोड विड्याच्या पाण्यावरती ओटीचं साहित्य जसे की खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं असा एक विडा मांडायचा आहे. नैवेद्य म्हणून आपण हे दिवेच दाखवले, त्यासोबतच अमावस्या आहे म्हणून दूध साखरेचा किंवा तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी काही जण फुटाण्याचा किंवा ज्वारीच्या लाह्याचा देखील नैवेद्य दाखवतात. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटे दूर करून मुलांचे आयुष्य नवी उमेद, शक्तीने, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळलं जातं. आजचे मूल हे भविष्यातील जबाबदार नागरिक असतात, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्रांनी सांगितलेला हा संस्कार विधी आहे आणि याचा संबंध कृष्ण कथेत देखील आहे. यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा की दीप सूर्य अग्निरूपस्थम तेजसः तेज उत्तमम गृहाणम कृताम पूजा सर्व कामप्रदो भवः. अर्थात हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहे, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेत, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अशा प्रकारे आपण दिव्यांना प्रार्थना करायची आहे. घरातील इडापिडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलन करून त्यांची पूजा करावी. घरातील लहान मुलांना घेऊन या दिवशी आपण दिव्यांच्या समोर शुभम करोती कल्याणम हा श्लोक देखील म्हणायचा आहे. ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उचलायची आहे. ही पूजा शक्यतो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही या पूजेवरती पूजेसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची, थोड्याशा अक्षदा व्हायच्या, आगमन पुनरागमन असं म्हणायचं आणि त्यानंतर आपण ही पूजा उचलायची आहे. दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कणकेचे दिवे तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ले त्याच दिवशी खायचे आहे, ज्या दिवशी पूजा केली त्या दिवशी. जर तुम्ही खाल्ले नसतील तर तुम्ही ते गायींना घालू शकता. विड्याचं सामान आपण पुन्हा वापरू शकतो. विड्याची पानं, नंतर फुलं अशा नाशवंत वस्तू आपण ज्या निर्माल्यामध्ये व्हायच्या आहेत. दूध साखरेचा किंवा नैवेद्यामध्ये जे आपण नैवेद्य ठेवलेला आहे तो प्रसाद म्हणून त्याच दिवशी आपल्याला खायचा आहे.
अशा प्रकारे दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये दीपपूजन करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.